दुसरा जो आहे तो थोडासा एक खाली एक वर टाईट करून त्याला हे अल्टरनेट करावं लागतं.
हां, टाईट करावं लागेल. हां, हां आणि अल्टरनेटिव्ह लावा. बरोबर.
आणि फक्त हे दुसरा राऊंड टाकताना काय होतं की यामध्ये ऑलरेडी एक दोरा असतो, त्याच्यामुळे टाकायला थोडासा त्रास होतो.
हं, हं. हो, त्यामुळे ते थोडं त्रास होतो. हां, बरोबर.
पहिल्या राऊंडला दोरा सहज जातो.
अच्छा.
आणि काही काही काय असतं की आपले जुने रॅकेट असतात, तर त्यामध्ये ते काय झाले, माती आणि चिकट झालेले असतात, मग त्यामुळे तो दोरा त्यामध्ये हेच जात निघत.
हं, हं. हां. हो, हो. निघत नाही लवकर.
म्हणून आपण काय सांगितलं होतं की बाबा स्वच्छ अगोदर त्याला धुवून वगैरे साफ निरम्यानं केलं.
सुई वगैरे म्हणलं पाहिजे. बरोबर.
पद्धतीने आपण वन बाय वन अशा पद्धतीने दोरा यामध्ये टाकायचा आहे. फक्त दोरा टाकताना ओढताना काळजी घ्यायची की हा नायलॉनचा दोरा असतो आणि त्यामुळं आपले बोटं वगैरे कापण्याची शक्यता असते. तेवढी आपण काळजी जर घेतली तर अगदी कमी श्रमामध्ये आपण छान अशा पद्धतीचं हे बॅडमिंटन विणू शकतो, खेळू शकतो. आणि जे काही थोडंसं खराब झालं की टाकून देतो, त्यामुळे घरात कचरा होतो, एकतर फेकूनही देता येत नाही. आणि असा जर आपण त्याचा प्रॉपर वापर जर केला तर त्याचा सदुपयोग होतो. सोडायच्या, हा हा तेच. आता परत हे बघ, इथून दोरा टाकून घ्यायचा. टाकला टाकला की नाही? आता हे थोडंसं तो असं ताणून धर घ्या, हे टाकला. आता हा दोरा, हं? आता इथं लक्षात घ्यायचा, इथं काय आहे, हा वरती, तर तो काय येईल, खाली येईल. एक खाली एक वरती, एक खाली एक वरती.
आज श्री सबू प्रशाला जालना येथे बॅडमिंटनची रॅकेट विणण्याची कार्यशाळा आयोजित केली होती. त्यासाठी श्री मगर सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केले व ते शिकवलेही. आणि यामुळे आमच्या असे लक्षात आले की भविष्यात आम्हाला जर गरजच पडली तर आम्ही हा व्यवसायही करू शकतो. शाळेने त्यांना इथे बोलावले आणि ही कार्यशाळा आयोजित केली, त्याबद्दल शाळेचे मनापासून आभार. धन्यवाद.